महामानव भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त बुद्धकीर्ती चॅरिटेबल ट्रस्ट नांदेडच्या वतीने माता रमाई आंबेडकर बुद्धविहार सहयोगनगर नांदेड येथे 14 एप्रिल रोजी सकाळी 9 ते 10 या वेळात मीरा साहेबराव गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांसाठी खुल्या महारांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. ही रांगोळी स्पर्धा पारंपरिक रांगोळी व पोस्टर रांगोळी अशा दोन गटात घेण्यात आली. पारंपरिक रांगोळी स्पर्धेत 150 तर पोस्टर रांगोळी स्पर्धेत 32हून अधिक स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. विजयी स्पर्धकांना अनुक्रमे 5000, 3000 व 2000 अशी पारितोषिके देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले.
डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपण नेहमी हर्ष उल्हासात आणि आनंदात साजरी करतो. या आनंदात थोडीशी भर पडावी म्हणून आम्ही 14 एप्रिल या दिवशी भव्य रांगोळी स्पर्धेचे आयोजन केले होते. या स्पर्धेला खूप भरभरून प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेसाठी खूप स्पर्धक सहभागी झाले होते. नांदेडमधले तर होतेच होते, पण बाहेरून पण स्पर्धक आले होते. जसे की लातूर, परभणी, वसमत या ठिकाणाहून स्पर्धक या स्पर्धेसाठी आले होते. मी मीरा साहेबराव गायकवाड आयोजक या नात्यानं विजेते स्पर्धकांचे मनापासून अभिनंदन करते आणि या स्पर्धेमध्ये ज्यांनी सहभाग नोंदविला त्यांचेही मनापासून अभिनंदन करते. यामागचा हेतू एवढाच होता की रांगोळीच्या माध्यमातून बाबासाहेबाचे विचार हे सर्वांपर्यंत पोहोचावे आणि कलाकारांना चांगलं व्यासपीठ मिळावं आणि त्यांची कलाही लोकांच्या समोर त्यांना मांडता यावी, एवढाच उद्देश होता. ही स्पर्धा दोन गटामध्ये घेण्यात आली होती, एक पारंपरिक आणि एक पोस्टर रांगोळी. ह्याच्यामध्ये अंगणातल्या रांगोळीमध्ये 150हून अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला होता आणि पोस्टर रांगोळीमध्ये 32 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. या सगळ्यांचा उत्साह पाहून मी असं म्हणू इच्छिते की याच्याहूनही अजून मोठ्या याच्याने आम्ही ही स्पर्धा, भव्य स्पर्धा घेण्याचं आयोजन करू.
माझं नाव अनुष्का अमित भुसारे आहे. डॉक्टर बाबासाहेब जयंतीनिमित्त मीराताई गायकवाड यांनी रांगोळी स्पर्धेचे आयोजन केले आहे. त्यांचे आयोजनही खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी केले आहे. रांगोळी स्पर्धेत माझा उत्तेजनार्थमध्ये पहिला क्रमांक आलेला आहे. या स्पर्धेत माझा उत्तेजनार्थमध्ये पहिला क्रमांक आलेल्यामुळे मी अत्यंत खूप खुश आहे. बस.
या स्पर्धेमध्ये भाग घेताना काय वाटलं तुला?
या स्पर्धेमध्ये भाग घेताना मला असं वाटलं की माझी कला कुठेतरी उत्साहित होत आहे, कुठेतरी मला बक्षीस मिळत आहे. या कलेबद्दल मला खूप आनंद होत आहे.